हायड्रेशनचं फ्युचर आहे एरी, वेटलेस आणि क्लाउड सॉफ्ट. नवीन Vaseline Cloud Soft Cream ceramide hyaluron moisture filler सोबत, जे तुमच्या त्वचेला देतं 10 पट जास्त हायड्रेशन आतून, नॉन स्टिकी आणि फास्ट अब्झॉर्बिंग टेक्स्चर मध्ये. लाईट क्लाउड सॉफ्ट त्वचेसाठी नवीन वॅसलीन.
वर्गात सगळ्यात जास्त अटेंडन्स आहे माझी, रोहनची नाही आहे. एवढा फरक का?
फरक बस एवढासा आहे. एवढेसे डेटॉल इथे, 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 एवढेसे म्हणूनच तू आजारी पडत नाहीस आणि शाळा मिस करत नाहीस.
इथे. एवढ्याशाने एवढा फरक पडतो.
जिथे डेटॉल वापरले जाते तिथे लोक कमी आजारी पडतात. इंडियन मेडिकल असोसिएशनद्वारे शिफारसीकृत.
फ्लेवर्सची परिपूर्ण सिम्फनी, स्वादिष्ट McAloo Tikki burger, crispy fries, refreshing Coke. Mix your meal, ₹99.
Naveen Surf Excel फक्त 99 रुपयात, महिन्याभराच्या चिवट डागांसाठी. सर्फ एक्सेल महिनाभर चालतो फक्त 99 रुपयात.
3 दशकांचा स्नेह आणि विश्वास आमच्या गावातून आरोग्यात.
Welcome to Serene by Dahlia. इस बिल्डिंग के अंदर 1,20,000 स्क्वायर फीट एम्युनिटीज है. सीरीन में हर घर फुल्ली फर्निश, वो भी डिजाइनर फर्नीचर के साथ, सिर्फ 2 लाख प्रति महीना देकर.
अजून कोण आहेत? तन्वी, काय तुम्ही एकदम म्हणजे एकदम शांत, जसं की तुम्हाला माहितच नाही व्हॅलेंटाईन्स डे काय.
नाही सर, माहिती आहे मला व्हॅलेंटाईन.
फक्त गणेश चतुर्थी तुम्हाला माहित असेल तरी तुम्ही बसलाय.
नाही सर, माहिती आहे मला. पण असं व्हायचं कॉलेजमध्ये जेव्हा मी जायचे, असं छान रेडी होऊन, जसं मला आवडतं छान रेडी वगैरे व्हायला, तशी जायचे. मुलांनी कधी हिंमतच नाही केली मला विचारायची, कारण ते अज्युम करायचे की हिचा कोणीतरी असणारच आहे बॉयफ्रेंड म्हणून.
चला.
त्यामुळे आजपर्यंत कोणी मला प्रपोज केलाच नाही.
चलो.
आणि मी बोलायला स्टार्ट केलं की त्या आधीच घाबरून जायचे की ही कानाखाली तरी मारेल, नाही तर भडकून काहीतरी अजून बोलेल.
चल.
आणि नाही, मी व्हॅलेंटाईन्स वगैरे नाही.
चलो.
म्हणजे पंचिंग बॅग वरती पंच करताना त्यांनी तुम्हाला पाहिलं का?
चलो.
नाही ना?
चल उठ.
आयुष,
Yes sir.
तुमच्या काही आठवणी?
सर, कॉलेजमध्ये ना मुलींना असं आपण डिरेक्ट अप्रोच नाही करू शकत. आपण असं एक नजरेत आपण ठेवलेलं असतं ना की म्हणजे मुलामध्ये बोलतात की ये मेरी बंदी आहे असं.
चल.
हा, करेक्ट.
असं येता जाता बघायचो तो दोन बहिणी होत्या, ट्विन्स होत्या.
चल. चल.
तर त्यांचं मी फॉर एक्झाम्पल नाव सांगतो, सीता गीता असं
चलो चलो.
ओके.
होतं.
हा.
आणि त्यातल्या गीतावर असं होतं की ये मेरी बंदी आहे, तर बाकीच्यांनी जरा नाही अप्रोच करायचं, असं सिस्टम होतं. तर व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी मी फुल प्रिपरेशन होतं माझं पद्धतशीर. मी माझ्या फोनमध्ये अलार्म सेट केला होता आणि डंग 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 डंग
चावती चावती.
हा, क्या बात आहे.
होती आणि त्याच्यासोबत मी लेटर वाचत होतो.
चल चल उठ.
आणि लेटर वाचता वाचता मी लेटर संपवलं.
चल.
लेटरच्या सेकंड लास्ट लाईन पर्यंत समोरची मुलगी स्माइल करत होती आणि लास्ट लाईनला मी जेव्हा नाव वाचलं तेव्हा मला कळलं की मी सीता समोर गीतासाठी लेटर वाचलं होतं.
नाही यायचं. चावती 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 का? चावती चावती. हा चल उठ. ऐका.
आणि that was the last time मी असं काहीतरी केलं होतं सर.
चलो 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 चलो.
तुमचा बिग बॉस मधला खेळ पण असाच.
चल मी चालले. चल उठ.
दीपाली, आपण राहिलात, काय आठवणी?
चल
आठवणी बऱ्याच शाळेत असताना पण बऱ्याच लोकांचे व्हॅलेंटाईन गिफ्ट आले होते, पण मी सेलिब्रेट जो केला, एक छोटासा किस्सा आहे की पहिला जेव्हा लग्न झाल्या झाल्या लगेचच फिरायला जायचं होतं.
चल चल. चल ये, मी चालले. हे बघ चालले. चल चल ये. चला. चल लवकर. उठ.
तर ते म्हणाले चल.
चलो जेवण करायला, चला जेवण करायला.
मी म्हटलं तुला कुठे जायचंय?
झोप झाली, चला.
म्हटलं मला गोवा बघायचंय, मी गोवा नाही बघितलाय.
चल.
म्हणजे चल चल गोव्याला जाऊया, गोव्याला जाऊया.
जेवण करायचं का नाही?
चला आम्ही गोव्याला निघालो. मी बाईकवर बसलो, आम्ही बाईकवरच फिरायचो आणि बाईकवर बसलो, ते मला घेऊन गेले खूप असं लांबून दुरून असं जाऊन गेलो गेलो गेलो, एका ठिकाणी पोहोचलो.
नाही करायचं जेवण? हम्म. चावती
मग एक रिसॉर्ट बुक केलं, आतमध्ये गेलो.
छी गंध चावती.
तो एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, बीचवर पण गेलो. आणि दुसऱ्या दिवसाच्या संध्याकाळी एका हॉटेलवर दुकानात गेलो कोल्ड्रिंक्स घ्यायला.
चलो, तुला जेवायचं का नाही सांग.
तर कोल्ड्रिंक्स घेता घेता बाजूला मी नाव वाचलं, गोराई.
चल ये. चला.
गोराई, गोराईला कुठे घेऊन आला? म्हटलं आपण कुठे आहोत? तर मला म्हणाला गोव्यात. म्हटलं नाही, गोराई लिहिलं इकडे. म्हटलं नाही करत, चल चल गोवा आहे, गोवा आहे, गोवा आहे, चल. मी म्हटलं नाही, तू गोराईला घेऊन आलायस. मग मी दुकानात त्याला विचारलं की कुठे आलो रे आम्ही, हे कुठे आहे? म्हटलं गोराईत आहात तुम्ही.
चल.
म्हटलं मी 2 दिवस गोवा समजून तिकडेच फिरत होती. बॉबी ऐकताय का तुम्ही?
चलो.
ऐकताय का तुम्ही? मी आज पण सांगते तुम्हाला की तुम्ही मला
चल.
गोवा गोराईला घेऊन गेला होता आणि मी तिथे 2 दिवस एन्जॉय केलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट की गोवा आहे किंवा गोराई आहे, एन्जॉय करणं महत्वाचं आहे. So happy Valentine Day Bobby. Bobby, I love you.
तुमच्या सगळ्यांचे अनुभव ऐकून खरंच खूप मजा आली. आता तुमच्या सगळ्यांसाठी एक गुड न्यूज आहे.
हो.
बिग बॉसने ठरवले तुमच्यातले काही कंटेस्टंट्स बरोबर एक रोमॅन्टिक फिल्म बनवायची. यासाठी त्यांना एक लीड कपल पाहिजे, हिरो आणि हिरोईन. त्याच्यासाठी त्या कपल्सला ऑडिशन द्यावी लागेल. आणि ऑडिशन द्यायला अशी तशी नाही, गाणं वाजणार आहे, त्याच्यावर तुम्हाला परफॉर्म करायचं. आता पहिली जोडी, पहिल्या जोडीत जी नायिका आहे ती एक गायिका आहे.
खा लवकर. लवकर. लवकर.